Nashik Lok Sabha मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवार देण्यावरून संभ्रम असताना साधू महंतांनी मात्र निवडणुकीच्या आखाड्यात उड्या घेतल्या. एकाच लोकसभा मतदारसंघात दोन महंतांनी आपली उमेदवारी जाहीर केली. नाशिकमध्ये हिंदू मतांचं विभाजन होऊन याचा फटका कुणाला बसणार अशी चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे.
Nashik मतदारसंघात हिंदुत्वाचा सामना, साधू महंत निवडणुकीच्या आखाड्यात, युती आणि आघाडीचे मात्र उमेदवार ठरेनात, हिंदुत्ववादी मतांच्या फुटीची शक्यता. मंदिरांचं शहर, साधू महंतांची भूमी अर्थात nashik. कुंभनगरी अशी ओळख असलेल्या nashik lok sabha मतदारसंघात यंदा दोन साधू महंतांनी लोकसभेच्या आखाड्यात उडी घेतली आहे. सुरुवातीला शांतिगिरी महाराजांनी nashik lok sabha लढवण्याची घोषणा केली. आता त्यांच्या पाठोपाठ नाशिकमधल्या 13 आखाड्यांनी एकत्र येत सिद्धेश्वरानंद महाराज यांची उमेदवारी जाहीर केली आहे. राजसत्तेला धर्मसत्तेची जोड देत नाशिकचा कायापालट करण्याची भूमिका या साधू महंतांनी मांडली आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आमच्या या कमिटीला आणि आमच्या भक्तपरिवाराला त्यांनी भेटीसाठी बोलवलं होतं आणि भेट झाल्यानंतर ती सकारात्मक त्या ठिकाणी सर्व चर्चा झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना शब्द दिलेला आहे की आपण पुन्हा या संदर्भात चर्चा करण्याचा निर्णय घेऊया. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की एकनाथराव शिंदे निश्चित त्यांच्या शब्दाला बांधिलकी राहतील आणि ते योग्य निर्णय देतील.
आम्ही आमच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही त्या लोकप्रतिनिधी म्हणून तिथे बसू तर त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम हा साधू हा समाजाचा कल्याणार्थाचा भाग आहे आणि तो साधू हा जगाच्या कल्याणासाठी असतो, तर त्या साधूचा सन्मान तिथे झाला पाहिजे. साधूंच्या वेगवेगळ्या समस्या असतात. साधू ज्यावेळेस ब्रह्मलीन होतात ते तोपर्यंत जीवन जगत असताना त्यांना कुठल्या अर्थजनाचा माध्यम नसतो.
भाजपचा योगी पॅटर्न यशस्वी झाल्यानंतर देशभरात अनेक साधू महंतांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची गर्दी केल्याचं दिसतंय आणि याचा सर्वाधिक फटका भाजप महायुतीला बसण्याची शक्यता व्यक्त होतेय. पण भाजपला मात्र हे अजिबात मान्य नाही.
साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आपापसात काही असेल, परंतु साधू संतांना किंवा हिंदू धर्माला मानणाऱ्या सगळ्या सनातनी लोकांचा त्या ठिकाणी आपल्याला मोदी साहेबांना समर्थन त्या ठिकाणी असेल.
शांतिगिरी महाराज आणि सिद्धेश्वर आनंद महाराज या दोन्ही उमेदवारांनी आपापली उमेदवारी जाहीर केली आहे. खरं तर शांतिगिरी महाराज यांनी यापूर्वी संभाजीनगरमधून सुद्धा निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तिकडे त्र्यंबकेश्वरमधल्या आखाड्याचे प्रतिनिधी असलेले सिद्धेश्वर आनंद महाराज हे पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे नाशिकचा राजकीय आखाडा हा साधू महंतांना विजय मिळवून देतो का हे आत्ताच सांगणं अवघड आहे. तरीही मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी मतं हे साधू महंत खेचणार हे निश्चित. या हिंदू मतांच्या विभाजनाचा थेट फटका महायुतीला कसा आणि किती बसतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Nashik.